राम राम, श्रीराम जय राम जय जय राम. आजचा हा जो व्हिडिओ आहे तुम्ही जो पाहत आहात तो म्हसोबा, श्री म्हसोबा देव अत्यंत सामर्थ्यशाली, अत्यंत शक्तिशाली, अत्यंत जागृत आणि सबंध या भूलोकी भूतलावर प्रत्येक परिसरात, प्रत्येक गावाच्या शिवेवर, हद्दीवर साम्राज्याची सीमा ठेवून वास्तव्याला असलेलं आणि अत्यंत सहजरित्या तात्काळ हाकेला धावणारं, हवं असलेलं इच्छित मागणं पूर्ण करणारं एकमेव दैवत म्हणजे केवळ मराठी माणसापुरतं, महाराष्ट्रापुरतं किंवा ठराविक एका जनसमुदायापुरतं मर्यादित हे दैवत नाही. श्री म्हसोबा देव हे दैवत सर्वांसाठी आहे आणि या म्हसोबा देवांवर आज विशिष्ट प्रकारे आवर्जून हा व्हिडिओ तुमच्यासमोर प्रदर्शित करण्याचं कारण असं आहे, एक अत्यंत प्रतिष्ठित असं व्यक्तिमत्व मला भेटण्यासाठी आलेलं. आता त्यांचं मी नाव इथे जाहीर करीत नाही, पण त्यांनी शंका व्यक्त केली की म्हसोबा हे देव रक्षण करू शकतात, राखण करू शकतात, पण ते पैका अडका धनसंपत्ती देऊ शकतात का, अशी शंका अप्रत्यक्षरित्या त्यांनी बोलण्यातून व्यक्त केली. पण आता त्याच शंकेच्या निरसनाच्या अनुषंगाने प्रत्येकाला हे लक्षात यावं म्हणून हा व्हिडिओ मी आज प्रदर्शित करतोय.
काय आहे, आत्तापर्यंत भलेही तुम्हाला असलेल्या ज्ञानानुसार म्हसोबा देव हे रक्षण करते आहेत, राखणदार आहेत, गावाचं ते रक्षण करतात, शेताचं रक्षण करतात, कुटुंबाचं रक्षण करतात, पण फक्त रक्षण करणं एवढं नाही, मग तसं तर ते रक्षण करतात देवी देवतांचं सुद्धा. मातेच्या मंदिराच्या बाहेर देवी मातेच्या चरणाशी त्यांचं वास्तव्य आहे, काळभैरवनाथांच्या मंदिराच्या बाहेर त्यांचं वास्तव्य आहे. पहिली जबाबदारी ती त्यांच्या रक्षणाची तिथे पार पाडतात, म्हणजे किती सामर्थ्यशाली शक्तिशाली आहेत. आणि वेदांमध्ये पुराणांमध्ये जरी त्यांच्याबद्दलचं ज्ञान तुम्हाला ठाऊक नसलं, माहिती नाही मिळाली, तरी देवी भागवतमध्ये स्कंद 5 मध्ये म्हसोबा महाराजांची, म्हसोबा देवाची महती, महिमा, सामर्थ्य सगळं तुमच्या लक्षात येईल अगदी प्रमाणासह. मग हे पैका अडका देतात कसे, धनसंपत्ती देतात कसे? उलट आसुरी संपत्ती ज्याला म्हणतो की नाही, अमाप संपत्ती, ते देण्याचं सामर्थ्य म्हसोबा देवांमध्ये आहे. कसं? श्रीफळ, श्रीफळ म्हणजे नारळ, नारळाला श्रीफळ म्हणतात. श्री म्हणजे लक्ष्मी, फळ लक्ष्मीचं फळ, आणि हे श्रीफळ, हे नारळ हे म्हसोबा महाराजांचं प्रतीक आहे, द्योतक आहे. तीन नेत्रांचं, तीन डोळे असलेलं फळ. म्हसोबा महाराजांनी सुद्धा तपोबलाच्या सामर्थ्यानिशी जे वरदान प्राप्त केलं ब्रह्मदेवांचं, देव दानव मानव कोणीही समाप्त करू शकणार नाही असं, आणि त्या तपोबलात तिसरं नेत्र जागृत करून घेतलं स्वतःचं, त्रिकालदर्शी बनले, सामर्थ्यशाली बनले. जे श्रीफळ त्यांचं प्रतीक आहे, लक्ष्मीचं फळ आहे, म्हसोबा महाराज हे प्रतीक आहेत त्याचं. मग त्यामुळेच तर ज्योतिषीसुद्धा राहू केतूची खूप जाचक बाधक पीडा होत असताना श्रीफळाच्या वृक्षाला जल अर्पण करण्याचा उपाय सुचवतात, म्हणजे नारळाच्या झाडाला पाणी घालण्याला सांगितलं जातं. याचाच अर्थ काय, म्हसोबा महाराजांच्या स्थानी जाणं झालं. आणि ज्यांच्यामध्ये राहू केतूंची पीडासुद्धा शमन करण्याचं सामर्थ्य आहे, जे लक्ष्मीच्या फळाचं प्रतीक आहेत, तेच खरी तशी संपत्ती देऊ शकतात, धन ऐश्वर वैभव देऊ शकतात. फक्त काय आहे, म्हसोबा देवांचे जे उपाय आहेत, तोडगे आहेत, साधे सोपे सरळ सहज सुलभ असतात. फक्त ते अचूक पद्धतीने करण्याचं मार्गदर्शन मिळणं गरजेचं असतं. हां, आता त्या अनुषंगाने तुम्हाला काही तशी सहकार्याची आवश्यकता भासली तर मला अपॉइंटमेंट घेऊन तुम्ही भेटू शकता. त्यासाठी स्क्रीनवर तुम्हाला संपर्क क्रमांक दिलेले आहेत. म्हणजे काय आहे की म्हसोबा देवांना शेंदूर नेमका कसा लावायचा, कोणी केव्हा लावायचा, कशा पद्धतीने कोणत्या तेलात लावायचा, बरं हाताचं कोणतं बोट वर्ज्य करायचं असतं त्यांना स्पर्श करण्यापासून, त्यांना कोणता नैवेद्य केव्हा कधी कसा आणि कशासाठी द्यायचा असतो, अशा बऱ्याच गोष्टी अशा आहेत की त्या ठाऊक नसल्यामुळे म्हसोबा देवांकडून चटकन आपल्याला जे हवंय, जसं हवंय तसं घडवून घेण्यामध्ये यश मिळत नाही लोकांना. पण प्रचंड सामर्थ्य असलेलं आणि सबंध भूतलावर चराचरात व्याप्त असलेलं सहज सुलभ दैवत आहे. हां, फक्त तुम्हाला काही विचारायचं असेल, अडचणीनुसार समस्येनुसार भेटायचं असेल, फक्त अपॉइंटमेंट घेण्यापूर्वी याच यूट्यूब चॅनलवर, म्हणजे या यूट्यूबचं खाली जे नाव दिसतंय तुम्हाला, शहाजी ढेंगळे चालिसा रचनाकार, या चॅनलवर कुलदैवताशी संबंधित असलेला एक जो व्हिडिओ आहे तो आवर्जून लक्षपूर्वक पाहायचा आणि मग अपॉइंटमेंटसाठी संपर्क करायचा, एवढं स्मरणात असू देत. काय आहे, त्या व्हिडिओच्या थंबनेलमध्ये कुलदैवत हा शब्द हेडिंग स्वरूपात मोठ्या अक्षरात लिहिलेला आहे, त्याच्यावरून ते लक्षात येईल तुमच्या लगेच.